नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये काजल आता लॅपटॉपमध्ये विशालसोबतचा व्हिडिओ पाहते आणि हा व्हिडिओ पाहून ती खूप घाबरते. तिला कळतं की राघव आता हाच क्लिप घेऊन हॉलमध्ये सर्वांसमोर राघव विशालचं आणि माझं सत्य आणणार, तेव्हा ती ते डिलीट करून टाकते. पुढे आता राघव लॅपटॉप घेऊन हॉलमध्ये जातो आणि सर्वांना खूप कॉन्फिडन्सली म्हणतो की थांबा, वेट करा, मी तुम्हाला विशालचं सत्य समोर आणत आहे. आणि मग तो लॅपटॉपमध्ये पाहतो तर लॅपटॉपमध्ये ती व्हिडिओ नसते, त्यामुळे मात्र त्याला सर्वांसमोर तोंडावर पडावं लागतं. तर विशालची आई म्हणते राघवला की तू जेव्हा तेव्हा माझ्या मुलाचा अपमान करतोस, कधीही आलो का त्याच्यावर अविश्वास दाखवतोस, काय चाललंय काय राघव तुझं? जर तुझ्याकडे पुरावा नाही आहे तर तू कशासाठी हे करत आहेस? त्यावर आता रुक्मिणीलाही फार चीड येते. रुक्मिणी म्हणते की राघवचं काय चाललंय काही कळतच नाही, पुरावे तर नाही आहे पण सर्वांसमोर इतका कॉन्फिडंटली तो काय दाखवणार होता आणि मग दाखवणारच होता तर ती क्लिप गेली कुठे, तिलाही प्रश्न पडलेला आहे. तर विशाल आता मात्र इथे खूप खुश झाला आहे. विशाल म्हणतो की राघव कुठे गेला तुझा पुरावा? खूप कॉन्फिडन्सली तू आता माझ्यावर ब्लेम करत होतास ना, मग दाखव ना काय झालं आता. तर आता विशालच्या बोलण्यामुळे आता मात्र राघवजी खूप संताप झालेला आहे राघवचा. त्याला कळत नाही आहे की मी याच लॅपटॉपमध्ये ती क्लिप ठेवलेली होती आणि ती क्लिप गेली कुठे, त्यालाही आता विचार पडतो. पण मात्र इथे नाईविलाजाने तोही आता माघार घेतो आणि मग आता म्हणतो की ठीक आहे, नाही मिळाला मला पुरावा. असं म्हणताच आता सिंधू राघवला म्हणते की बघा, मी तुम्हाला काय म्हटलं होतं, जर तुम्ही पुरावा आणला तर मी हे लग्न करणार नाही, पण मात्र तुम्ही पुरावा नाही आणू शकलात तर मला हे लग्न मान्य आहे, मी आता विशालबरोबर लग्न करेल. तर मग आता राजश्री राघवला हेच म्हणत असते की बाळा, तुझ्यावर तुला वेळ दिला होता सिंधूने पुरावा जमा करण्याचा, पण मात्र तू पुरावा जमा नाही करू शकला. तर आता एक काम कर, तू विशालबरोबर सिंधूच्या हातामध्ये हात मिळव आणि त्यांच्या लग्नाला तयार कर. तर मग आता राघव सिंधूचा हात विशालच्या हातावर ठेवतो आणि म्हणतो की मी नाही जमा करू शकलो पुरावे, तर मग आता सिंधूचं लग्न विशालबरोबर करण्यामध्ये माझी काही हरकत नाही आहे. असं म्हणताच ते दोघंही एकमेकांचा हात पकडतात. पण मात्र इकडे रुक्मिणी गौरीताईंची म्हणजे विशालच्या आईची माफी मागत आहे आणि म्हणते की प्लीज आम्हाला माफ करा, आमच्या मुलाकडून काही चुकलं असेल तर, आणि आजपासून आपण नव्या नात्याची सुरुवात करूया. त्यावर आता गौरीताई खूप खुश होतात आणि म्हणतात की ठीक आहे, झालं गेलं विसरून जाऊ आणि पुन्हा ह्या लग्नाबाबत आपण पुढच्या ज्या काही विधी राहिलेल्या आहेत त्याच्यावरती फोकस करू आणि सर्व काही विसरून जाऊ. तर मग आता त्या खूप खुश आहे की त्यांच्या मुलाची चुकी असतानाही माझा मुलगा निर्दोष आहे हे ते दाखवत आहेत. पुढे राघव त्याच्या रूममध्ये खूप चिडलेला आहे. राघव आता एक्सरसाइज करत असतो तर तिथे विशाल येतो आणि म्हणतो की माझ्यासारख्या माणसाच्या नादाला लागलास, बघून घे आता मी काय करतो. तर राघव म्हणतो की काय करणार आहेस? तर विशाल म्हणतो की तुला माझ्याबद्दल एकही पुरावा मिळणार नाही, कारण माझ्या इतकं हुशार कोणीच नाही आहे, तू काय पुरावा गोळा करणार आहेस? चांगल्या चांगल्या लोकांनाही थप्पीला पडलेत माझ्या आयुष्यात. त्यावर राघव म्हणतो की हे विसरू नकोस, मी एक पोलीस निरीक्षक आहे आणि एखाद्या गोष्टीचं निरसन होत नाही तोपर्यंत मी त्याचा पाठलाग सोडत नसतो. तुला काय वाटलं तू सिंधूबरोबर लग्न करणार? मी ते कधीही होऊ देणार नाही. अजून लग्नाला वेळ आहे, तोपर्यंत तुला कसं जेलमध्ये टाकायचं हे मीच पाहतो. मी लवकरात लवकर तुझ्या विरुद्ध पुरावे गोळा करणारच. तर पुढे आता अन्वी आणि सॉरी सिंधू आणि मधू दोघीही बोलत असतात. तर मधू सिंधूला म्हणते की तू माझं नुकसान करणार आहेस, मला माहिती आहे की तुला विशाल राघवबरोबर लग्न करायचं आहे आणि तुला विशाल आवडत नाही. त्यावर सिंधू म्हणते की मला कोणाचंही नुकसान करायचं नाही आहे, हा तुमचा गैरसमज आहे. मला जर पुरावा मिळाला नाही तर मी विशालबरोबरच लग्न करणार आहे. इकडे मात्र राघव आता विशाल आणि काजलला बोलताना पाहतो आणि अचानकच तो आता विशालला अरेस्ट करायचं म्हणत आहे. त्यावर काजल म्हणते की अहो, पण कोणत्या पुराव्याखातर तुम्ही माझ्या विशालला अटक करत आहात? अगोदर पुरावा दाखवा. तर राघव म्हणतो की तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही आता इथे बोलायचं नाही. तुम्हाला काय बोलायचं आहे ते तुम्ही विशालबरोबर यायचं आणि पोलीस स्टेशनलाच हा जो काही माझा निर्णय आहे त्याच्याबद्दल क्लिअर करायचा. तर इकडे विशाल आणि काजलला खूप मोठा धक्का दिलेला आहे राघवने. त्याने विशालला अरेस्ट केलेला आहे आणि त्याच्या बोलण्याची संधी आता पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर त्याला बोलणार आहे. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, विशालबद्दल अशी काय गोष्ट कळाली राघवला की त्याने विशालला अरेस्ट केला आहे तरी विशाल शांत बसलेला आहे? हे पाहणं खूप इंटरेस्टिंग आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट्स पाहण्यासाठी लग्नाची बेडी आणि रोज असेच अपडेट्स मिळवण्यासाठी नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे माझी व्हिडिओ अपलोड केली की तुम्हाला दिसत जाईल. धन्यवाद.